मी केला, तुम्ही पाहिलं नाही, बोलू लागले तुम्ही.
नेमका शिबिरचा उद्देश काय उद्देश?
Maharashtra शासनातर्फे आज छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान शिबिर बरडशेवाळा या मंडळाच्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. याचा उद्देश हा आहे की त्या मंडळातील समस्या त्या मंडळामध्येच मिटाव्यात, लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी जाऊन सोडवावेत. कारण आपण तहसील कार्यालयामध्ये गेलं तर अधिकारी मिळत नाही किंवा त्या ठिकाणी तलाठी नसतात, मंडळ अधिकारी नसतात किंवा बऱ्याच वेळेला त्या लोकांना पण तहसील ऑफिसला येणं एवढं सोयीचं नसतं. त्याच्यामुळं लोकांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्या गावामध्येच सोडवाव्यात असा शासनाचा उद्देश आहे आणि हा उद्देश घेऊन आम्ही या ठिकाणी महाराजस्व अभियान शिबिर आयोजित केलं होतं.
जिवंत
आज आपण सातबारा जर पाहिलं तर त्या सातबारामध्ये बरेचसे लाभार्थी शेतकरी मयत आहेत आणि ह्या मयत असल्यामुळे शेतकऱ्यांना बऱ्याच योजना मिळण्यासाठी मग पी एम किसान योजना असो किंवा मग वारसांना एखादी मिळणारी योजना असो, त्याच्यामध्ये अडचणी येत आहेत आणि ह्या अडचणी दूर व्हाव्यात आणि लोकांना लवकरात लवकर वारसाचे फेरफार व्हावेत त्या दृष्टीनं माननीय महसूल मंत्री महोदयांनी ही जिवंत सातबारा मोहीम सुरू केलेली आहे. याचा उद्देश एवढा चांगला आहे की जे शेतकऱ्यांना कोर्टाचे प्रमाणपत्र लागतात, वारसा प्रमाणपत्र, आता त्या या मोहिमेमध्ये ते वारसा प्रमाणपत्र काढण्याची आवश्यकता नाहीये की आमच्या गावचे सरपंच, पोलीस पाटील हे प्रमाणपत्र देत आहेत आणि एक पंचनामा आम्ही करून घेत आहोत की या लाभार्थ्याचे खरोखर वारस कोण आहेत आणि यावर आम्ही फेरफार घेत आहोत. तर हे लाभार्थ्याच्या दृष्टीनं खूप सोयीची आणि अशी महत्त्वाची योजना आहे जिवंत सातबारा. याचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे, परंतु म्हणावा तसा प्रतिसाद या मोहिमेला मिळत नाहीये. तर माझं आवाहन असं असेल की शेतकऱ्यांनी ह्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
फार्मर आयडी आणि
जिवंत सातबाराप्रमाणेच फार्मर I D, ज्याला आपण किसान ओळखपत्र म्हणतो, तर ते देखील काढणं, शेतकरी ओळखपत्र ते देखील काढणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आज आपल्याकडं खूप योजना आहेत, मग नैसर्गिक आपत्तीच्या आहेत, पी एम किसान योजना आहे किंवा खते बी बियाणे मिळण्याची योजना आहे, ॲग्रीच्या योजना आहेत, आमच्या आहेत. तर ह्या सगळ्या मिळण्यासाठी एक जसं आपण एक पूर्वी आधार काढायचो आणि ती आपली युनिक आयडेंटिटी बनली, त्याच पद्धतीनं आज फार्मर I D जो आहे तो शेतकऱ्यांना सर्व ज्या योजना शासनामार्फत मिळतात त्याच्यासाठी हा एक आयकॉन एक डॉक्युमेंट होणार आहे शेतकऱ्यांचा. त्याच्यासाठी माझं आवाहन असेल शेतकऱ्यांना की त्यांनी लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्यावा. आज त्याच्यासाठी आम्ही इथं कॅम्प देखील आयोजित केला होता, पण कॅम्पला देखील शेतकऱ्यांचा प्रतिसाद नाही.
बोलताना म्हणाले की पांढरा रस्ता वहिवाट रस्ता अडवल्यानंतर त्यांच्यावर फौजदारी कारवाई करणार काय असं?
कारण आज बघा, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, खरीपाची पेरणी शेतकरी करणार आहेत आणि शेत प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतापर्यंत जाण्यासाठी रस्ता लागणार आहे. रस्ता ही एवढी कळकळीची गोष्ट झालेली आहे, संवेदनशील गोष्ट झालेली आहे आणि असे रस्ते लोकांनी गटाचे बांध, सरबांध, सरकारी रस्ते, पांदन रस्ते, शिवरस्ते, गाडी रस्ते जे नकाशावर आहेत ते देखील अडवून टाकलेले आहेत. तेहतीस फुटाचे रस्ते आज शेतकऱ्यांनी पाऊल वाटा करून टाकलेले आहेत. काही ठिकाणी तर पाऊल वाटाही राहिलेली नाही. आणि आपण त्यांना समजावून सांगतोय, आपली टीम त्या ठिकाणी जाते, तलाठी जातात, मंडळ अधिकारी जातात, तरी देखील ते ऐकत नाहीत. मग त्यांच्यावर फौजदारी कारवाई किंवा पोलीस कारवाई करणं खूपच गरजेचं आहे आणि केली पाहिजे ती, कारण शेतकरी मुद्दामहून असे रस्ते अडवत आहे.